नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फाईल फोल्डर कसं बनवायचं, म्हणजे documents folder पण म्हणू शकता तुम्ही याला. आणि टोटल याला थ्री पॉकेट आहे आणि अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या फाईल फोल्डरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे दोन फॅब्रिक घेतलेले आहेत आणि दोन्ही पण सेम सारखेच आहेत. तर यातला एक पीस मी जरा वेळ साईडला ठेवते, कारण की अस्तर आणि मेन फॅब्रिकसाठी दोन्हीसाठी आपण हाच कपडा यूज करत आहोत. त्याचबरोबर मी इथे एक गोणी आहे ती पण कट करून घेतली आहे. आता तर गोणीची लांबी घेतलेली आहे मी इथे सव्वीस इंच, स्क्रीनवरती पण तुम्हाला लिहून दिलेलं आहे, आणि रुंदी आहे सोळा इंच. तर सव्वीस बाय सोळा इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. वरतून पण मेन फॅब्रिक ठेवून घेत आहे आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करायचं आहे आणि चारी बाजूने असं डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग केलं आहे आणि चारही बाजूने जो एक्स्ट्राचा कपडा होता ना तो आपण फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे कुठलेही आपला थ्रेड निघणारा जो पार्ट आहे तो आतून बाहेरून अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित आपण तो स्टिच केलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि त्यानंतर मी इथे परत वरती एक पॉकेट बनवण्यासाठी बघा आतमध्ये कापडी शॉपिंग बॅग आणि वरतून वेगळ्या कलरचा कपडा घेतलेला आहे. आता हिची लांबी आपल्याला आहे ना सोळाच इंच ठेवायची, फक्त उंची आपल्याला याची साडेदहा इंच घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि जिकडनं सोळा इंच आहे ना तिकडनं आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. आणि झीपमध्ये मी बघा एक रनर आहे ते या साईडने वाहून घेतलं आणि एक रनर या साईडने. ठीक आहे, आणि या पद्धतीने आपल्याला याला पण मी चारही साईडने कडेकडेने अशी फोल्ड करून घेतलेली आहे. आणि ही जी झीप आहे ती आपल्याला या पद्धतीने सरळच ठेवून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर झीप बरोबर जशी आहे तशीच आपण ठेवून घेत आहोत आणि इकडनं लांबीनुसार आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. आणि आतील साईडने बघा ही जी झीप आहे ती याच्यावरती परत आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि एक्स्ट्राची झीप आहे ती पण मी कट करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला इकडनं हे जे पॉकेट आहे ते कसं लावायचं, अगोदर याचं क्विल्टेड माप सांगायचं राहिलं होतं तुम्हाला. तर सोळा इंच रुंदी आहे आणि लांबी साडे पंचवीस इंच राहिलेली आहे क्विल्टिंग करून. आता इकडनं आपल्याला अशा पद्धतीने ते तयार केलेला पार्ट आहे ना तो असा स्टिच करून घ्यायचा आहे आणि तीनही बाजूने आपल्याला म्हणजे चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर झिपच्याच बाजूने स्टिच करून घेत आहे. जिकडनं आपली सोळा इंच रुंदी आहे त्या साईडने बरोबर आपला रुंदीचाच पार्ट आलेला आहे आणि या राहिलेल्या बाजू पण आपण आता स्टिच करून घेऊया. तर बघा अगोदर दोन्ही कडा मी स्टिच करून घेतल्या आणि त्यानंतर आता आपण हा बॉटमची साईड आहे ती पण स्टिच करून घेऊ. आणि ही जे लांबी आहे याची रुंदी सॉरी सोळा इंच, तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर आठ इंचावरती मी इथे मार्क करून घेतलेला आहे आणि ते सेंटरला आपण स्टिच करून घेऊ, म्हणजे दोनही पॉकेट आहे ते आपले सेपरेट होणार आहे या पद्धतीने. बघा, त्यासाठीच मी एक रनर या साईडने आणि एक रनर त्या साईडने वाहून घेतलं होतं. आता त्यानंतर इकडनं आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे जिपच्या साईडने आणि मी ते एक इंच रुंदीची पट्टी घेतली. सुरुवातीला अर्धा इंच पार्ट आहे तो आतमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे. जशी जीप स्टिच केली त्यावरतीच आपल्याला ही पट्टी आहे ती ठेवून घ्यायची. इकडनं पण अर्धा इंच आतमध्ये फोल्ड केली आणि बघा आतल्या साईडने ती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी फिनिशिंग सहित आपली ही जी पायपिंग आहे ती पण कंप्लीट होणार आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच बनवू शकता तुमच्या हाताने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरचा जो पार्ट आहे तो फ्लॅपवाला पार्ट आपला असणार आहे. तर अगोदर आपण या दोन्ही कडा आहेत त्या स्टिच करून घेऊ. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. आणि यावरती बघा मी एंडिंगला आणि स्टार्टिंगला लॉकची टिप आहे ती देऊन घेतलेली आहे आणि परत पण मी डबल टिपा देऊन घेणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण यावरती टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि गोणीमुळे आपले वॉटरप्रूफ असं एक कवर आहे ते बनून तयार होतं, फाईल फोल्डर म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे, तर व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ते मी बाहेर काढून घेतलेले आहेत. आता यानंतर हे जे वरती कडेला दिसत आहे तुमचा, अगोदर मी कॉर्नर बाहेर काढते आणि हे कड्याला आहे ना हे कपडा वाळव झालेला तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे जो अर्धा इंच वरती दिसतोय तो आपण स्टिच केला. तर दोन्ही कडेने आपण हा जो कडेचा पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने आता वरच्या साईडने आपल्याला फक्त इथे तुम्हाला वेलक्रू लावायचे असेल तर तुम्ही वेलक्रू लावू शकता किंवा टच बटन लावायचे असेल तर टच बटन पण लावू शकता. आणि वरती पण बघा आपले हे खूप मोठे मोठे दोन पॉकेट रेडी झालेले आहेत या पद्धतीचे. तुम्ही हा कपडा मॅचिंग वापरला तरी पण चालला असता. त्यानंतर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे वेलक्रो घेतलेले आहे. हे काय तुम्हाला मीटरवरती पण भेटतात आणि इंचावरती पण भेटतात. तर याची लांबी साधारणतः दोन आणि वरती दोन लाईन घेतली तुम्ही कितीही घेऊ शकता. आणि बघा इकडनं आपल्याला हे पॉकेट आहे ते अशा पद्धतीने वरती करायचं आणि इथे सेंटर काढून घ्यायचं आणि तसंच लावून घ्यायचं. तर मी इथे मार्क करते, कडेपासून आपण तीन बोटं सोडून लावून घेत आहोत. तर या पद्धतीने कडेपासून तीन बोटं सोडून मी इथे वेलक्रो आहे ते ठेवून घेत आहे. आणि इथे अगोदर आपण टाचणी लावून घेऊ आणि नंतर हेच आपल्याला वरच्या साईडने पण म्हणजे मार्क करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशी मार्किंग करते मी ते, म्हणजे मागे पुढे होऊ नये त्यासाठी बघा खडूने अशा पद्धतीने मार्किंग केली आणि या पद्धतीने आपल्याला छापून घ्यायचं आहे. आणि जशी मार्किंग येईल तिथेच आपल्याला हे दुसऱ्या साईडचं वेलक्रो आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला मी हे वेलक्रो स्टिच करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे चारही वेलक्रो आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा यावरती अशा पद्धतीने चारही साईडनी आपण टीप देऊन घेतलेली आहे या पद्धतीने. आणि ही पण बघा आतमध्ये गोल्डन कलरचा धागा असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. आणि फायनली अशा पद्धतीने आपले फाईल फोल्डर आहे, documents folder आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये ना तुम्ही तुमच्या मुलांच्या फाईल्स वगैरे ठेवू शकता, हॉस्पिटलच्या असू द्या, शाळेतलं महत्त्वाचे डॉक्युमेंट्स वगैरे काही पण ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर मी इथे बघा तीन फाईल तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवत आहे आणि अगदी इझिली त्या जातात. बघा या साईजच्या फाईल असतील तर, आणि अजून पण जागा शिल्लक आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्ही काही बँकेचे चेकबुक, पासबुक वगैरे पण ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण वरतून पण पॉकेट दिले आणि याच्यामध्ये हे ठेवून पण आपली बरीचशी जागा शिल्लक राहते, कारण की खूप मोठा मोठा स्पेस आहे याच्यामध्ये. इकडनं पण तुम्ही काही चेक चेकबुक वगैरे ठेवू शकता, तुमचे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स. आणि अशा पद्धतीने आपले फाईल फोल्डर आहे ते बनवून रेडी झाले आहे. आणि त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीने आपण वेलक्रो दिलेले आहेत आणि बॅक साईडने ते या पद्धतीने दिसत आहे. तुम्ही पण आता घरीच तुमच्या स्वतःच्या हाताने अशा पद्धतीचं फाईल फोल्डर आहे ते नक्की बनवू शकता. तुमचे स्वतःचे डॉक्युमेंट्स ठेवू शकता, तुमचे सर्व मुलांचे वगैरे एकत्रित एकाच ठिकाणी राहतील. अशा पद्धतीचे आपली ही फाईल फोल्डर आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो तुमच्यासाठी आजची ही आयडिया आहे ती युजफुल ठरली असेल, आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि याचं शिवून रेडी माप किती राहिले ते तुम्हाला मोजून नाही दाखवलं, तेवढं दाखवते. तर बघा हिची रेडी उंची आहे साडे अकरा इंच आणि लांबी आहे पंधरा इंच, म्हणजे पंधराला एक दोन लाईन कमी आहे तरी पंधरा बाय साडे अकरा इंचाचं आपलं हे फाईल फोल्डर, documents folder आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. ठीक आहे, आणि या पद्धतीने बाय बाय.